हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आपल्या या चॅनलवरती बऱ्याच वेळा recipe चे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते. कधी recipe असते, कधी पूजापाठ असते, कधी गार्डनिंग असते, कधी क्लिनिंग असते आणि कधी कधी काय काय माझे जे काही एक्सपिरियन्स असतात तर ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये बघा लिंबूचं दोन प्रकारचं लोणचं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा आता ना थंडीचे दिवस चालू झाले आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये ना किती छान छान अशा काय काय गोष्टी आपल्याला मुबलक प्रमाणामध्ये मिळतात. म्हणजे जे तीन ऋतू असतात तर त्या दोनही ऋतूच्या मानाने थंडीच्या दिवसांमध्ये ना इतक्या छान छान गोष्टी मिळतात आणि बऱ्याचशा गोष्टी आपण स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकतो, लोणचाद्वारे म्हणा किंवा आपण कधी ज्यूस बनवून ठेवतो. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आपण बऱ्याच काळापर्यंत टिकवून ठेवू शकतो. तर त्यातलाच एक प्रकार म्हणजे लोणचं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये बघा लिंबूचं लोणचं, लिंबूच्या लोणचाची recipe मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि हे दोन प्रकारचं लिंबूचं लोणचं असणार आहे जे की अगदी चविष्ट आणि पचायलासुद्धा म्हणजे खाल्ल्याच्या नंतर बघा काही काही लिंबूचं लोणचं जे आहे ना तर ते थोडंसं असं बाधक होतं, पण यामध्ये आपण ना असं साहित्य घालणार आहोत जे पचायला म्हणजे पचण्यासाठी सुद्धा खूप छान असणार आहे आणि आपल्या प्रकृतीसाठी सुद्धा खूप छान असणार आहे. तर त्यासाठी बघा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ कुठे जरी आवडला तर Like करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर Subscribe करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा न चुकता कमेंट करून सांगत चला, तुमच्या एका कमेंटमुळे खूप मोटिवेशन मिळतं. तर चला व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. तर इथे बघा जवळपास ना पंचेचाळीस पन्नास नगांमध्ये हे लिंबू आहेत. लिंबूचे पीस तुम्ही बघितलेले असाल तर लिंबू ना आधी छान धुवून घेतलेले आहेत मी, कारण बघा जेव्हा आपण लिंबू झाडावरून तोडून आणतो किंवा मार्केटमधून विकत घेतो तर जेव्हा आपण हे मार्केटमधून विकत आणतो त्यावेळेला ते कसे असतात, काय असतात, खाली पडलेले असतात, कशा जागेत ठेवलेले असतात. तर त्यासाठी म्हणून ज्याही गोष्टीचं आपण लोणचं बनवणार आहोत ते आधी ना धुवून घ्यायचं, स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं, म्हणजे आपलं जे लोणचं आहे तर ते खराब होत नाही. तर इथे बघा जे लिंबू होते ते मी दोन भागामध्ये सेग्रिगेट करून घेतले, कारण दोन प्रकारचं लोणचं बनवायचं आहे त्यासाठी म्हणून वेगवेगळे करून घेतले मी. तर इथे बघा जे लिंबू आहे तर ते अशा पिसांमध्ये मी कट करून घेतले. एका लिंबूचे आठ पीस केलेले आहेत. पीस कोण्या आकारामध्ये केले ते तुम्ही बघू शकत असाल. आणि त्यामध्ये बघा थोडीशी ना अर्धा चम्मच हळद घातलेली आहे, एक चम्मच एक दीड चम्मचच्या जवळपास मीठ घातलं. ॲक्युरेट अंदाज मी सांगू शकणार नाही कारण प्रॉपर recipe चं चॅनल नाही माझ्याकडे, त्यामुळे जे मेजरमेंट कप वगैरे असतात ते माझ्याकडे नाही. एक अंदाज मी तुम्हाला फक्त सांगते.
तर वीस बावीस जे लिंबू आहेत तर त्यांचं मी लोणचं बनवणार आहे. तर त्यांना बघा एक दिवस ना मिठाच्या आणि हळदीच्या पाण्यामध्ये मी ना मी इथे मुरत ठेवलं, म्हणजे ते जे त्याच्या लिंबूचा आंबटपणा आहे तर तो थोड्याफार प्रमाणामध्ये ना कमी होतो. तर म्हणून मी यांना एक दिवस मुरत ठेवलेलं होतं. त्याला दुसऱ्या दिवशी चाळणीमध्ये काढून घेतलं, त्यातलं जे काही पाणी होतं तर ते पाणी सगळं निथळवून घेतलं आणि त्यानंतर एक किलो गूळ घेतलेला आहे. म्हणजे वीस बावीस मोठ्या साईजचे लिंबू होते, त्यासाठी एक किलो गूळ घेतलेला आणि यामध्ये तो गूळ जो आहे बारीक करून मी टाकला. गूळ ना चांगला बारीक करायचा, माझ्याकडून थोडेसे हे गळे राहिलेले, चांगला बारीक करून घ्यायचा. आणि एक दिवस ह्या ज्या लिंबूचे हे जे फोडी आहेत तर त्यांना बघा अशा प्रकारे ना एक दिवस गुळासोबत ठेवायचं, म्हणजे या गुळाला ना छान असा पाक येतो आणि ज्या फोडी आहेत तर त्यांचासुद्धा आंबटपणा कमी होतो. तर फोडी आणि जो गुळाचा पाक होता म्हणजे रस्सा होता तर ते मी वेगवेगळं करून घेतला, अशा प्रकारे बघू शकत असाल तुम्ही. आणि त्यानंतर हा जो गुळाचा पाक आहे म्हणजे गुळाचा जो रस्सा होता, गुळाने जे पाणी सोडलेलं होतं, तर आता त्याला काय म्हणतात एक्झॅक्टली मला माहिती नाही. तर गुळाने बघा जे पाणी सोडलेलं होतं तर ते पाणी म्हणजे गुळाचं जे पाणी आहे तर ते मी इथे ना गॅसवर आटण्यासाठी ठेवलं. आणि अगदी बघा हलकीशी ना उकळ आपल्याला काढून घ्यायची आहे, म्हणजे थोडासा जो पाक आहे तर त्याला घट्टपणा येईल, तर या याच्याने उकड आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि जोपर्यंत गुळाचा पाक येत आहे तोपर्यंत इथे ना जे साहित्य आपल्याला लिंबूच्या लोणच्यामध्ये घालायचं आहे म्हणजे लिंबूच्या लोणच्यासाठी जो मसाला आहे तर तो मी तयार करून घेणार आहे. त्यासाठी बघा इथे मी सूट घेतलेली आहे, ओवा घेतलेला आहे, मिरे घेत मिरे घेतले आणि काळं मीठ घेतलं. हे जे साहित्य आहे तर ते दोनही लोणचांसाठी असणार आहे. तर वीस वीस रुपयाचं हे साहित्य मी बोलावलेलं. तर बघा सूट जी आहे ना तर ती थोडीशी ना म्हणजे घट्ट असते, तर तिला आधी ना खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतली. आणि हे जे सगळं साहित्य आहे तर याला भाजायचं वगैरे नाही, न भाजताच आपल्याला हे ना बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग थोडंसं जिरं, थोडीशी मेथी आणि चार पाच लवंगा ह्या मी इथे ना अगदी ड्राय रोस्ट करून घेतल्या, हे भाजून घ्यायचं. तर अशा याच्यावर बघा मी हे सगळं भाजून घेतलेलं आणि हे सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे बघा जो लिंबूचं लोणचं आहे तर त्याला चव येण्यासाठी, आपली पचन शक्ती सुधारण्यासाठी किंवा हे जे आंबट आहे यामध्ये जो आंबटपणा असतो तर त्यामुळे आपल्याला बाधा होऊ नये त्यासाठी म्हणून हे साहित्य आपल्याला तिथे टाकायचं असतं. तर जो पाक आहे तर तो बघा या कन्सिस्टन्सीवर झालेला आहे. आता यामध्ये मसाला घालायचा आहे, म्हणजे लिंबूच्या ज्या फोडी होत्या त्यामध्ये मसाला घालायचा आहे. तर मी साधं मीठ घातलं, मीठ थोडंसं बघूनच घालायचं, आधी आपण मीठ इथे घातलेलं होतं. त्यानंतर काळं मीठ घातलेलं आहे, जो मसाला मी बनवलेला होता, जिरं आणि मेथीची पावडर आणि त्यानंतर सूटचा जो मसाला बनवलेला होता तर तो सगळा मी इथे या फोडींमध्ये घालून घेतला आणि हा जो सगळा मसाला आहे तर तो व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला. आणि हे जे लोणचं आहे तर बघा चार चार पाच पाच वर्षे ना खराब होत नाही आणि खायलासुद्धा खूप छान वाटतं. तर सगळा मसाला मिक्स करून घेतला आणि त्यानंतर जे पाक म्हणजे जे पाक मी तयार केलेलं होतं तर ते पाकसुद्धा या फोडींमध्ये घालून घेतलं. तर आपलं जे लोणचं आहे तर ते बनवून तयार झालेलं आहे. याला तुम्ही एक छान अशा पॅकबंद डब्यामध्ये भरून ठेवा. अगदी चार पाच वर्षे हे जे लोणचं आहे तर ते खराब होत नाही आणि खायलासुद्धा एकदम असं चविष्ट लागतं. तर एक लोणचाचा प्रकार बनवून झालेला, त्यानंतर मग दुसरा लोणच्याचा प्रकार मी तुमच्यासोबत शेअर करते. हे मी एकत्रच बनवलेलं होतं पण तुम्हाला समजायला यावं त्यासाठी म्हणून मी ते सेपरेट सेपरेट तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर पुन्हा आणखी मुरब्बा बनवणार आहे मी, लोणचं म्हणजे लिंबूचा मुरब्बा बनवणार आहे. तर त्यासाठी अशा याच्यामध्ये बघा हे जे लिंबूचे पीस आहेत तर ते कट करून घेतले. त्यातल्या सगळ्या ज्या बिया आहेत तर त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बिया काढण्यासाठी बघा मला ना किट्टूने मदत केली, कारण खूप साऱ्या ह्या छोट्या छोट्या फोडी असतात आणि त्यामध्ये म्हणजे लिंबूमध्ये ना इतक्या साऱ्या बिया असतात. तर किट्टू आलेली होती तर तिने बघा म्हणजे खूप अशी मदत केली मला या सगळ्या बिया वेगळ्या करण्यासाठी. तर बघा ह्या सगळ्या बियांना वेगळ्या करून घेतल्या आणि त्यानंतर हे जे लिंबूचे पीस आहेत तर हे आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. आणि जाडसर बारीक नाही पण म्हणजे खूप असं बारीकही नाही पण जाडसर बारीकसुद्धा नाही, थोडंसं बऱ्या प्रमाणामध्ये हे वाटून घ्यायचं. नाहीतर मग बघा त्याच्या ज्या साली आहेत ना तर त्या अगदी अशा ना दाताखाली येतात तर त्या चांगल्या वाटत नाही. तर समोर व्हिडिओमध्ये बघून तुम्ही म्हणजे एक अंदाज लावू शकत असाल की मी कशा प्रमाणावर हे वाटून घेतलेलं आहे. तर सगळे जे पीस होते तर ते बघा अशा प्रकारे ना म्हणजे बारीक करून घेतले, मिक्सरमधून सगळं वाटून घेतलं त्यांना. आणि त्यानंतर याला बघा एक ना मोठी कढई घ्यायची आहे आपल्याला आणि कढईमध्ये हे जे सगळा हा जो लगदा आहे तर तो मी या कढईमध्ये टाकला आणि यामध्ये बघा आपल्याला ना आता साखर घालायची आहे. तर बघा जवळपास ना तीस म्हणजे पंचवीस तीसच्या जवळपास लिंबू होते आणि त्याला मी दीड किलोच्या जवळपास साखर घेतलेली आहे, कदाचित जास्तच घेतलेली असावी. जवळपास सहा ते सात ग्लास मी साखर इथे घातलेली, कारण लिंबू जे आहे ते खूप आंबट असते आणि सोबतच आपण सालीसुद्धा यामध्ये वाटलेल्या तर त्यामुळे त्याला आंबटपणा आणि कडवटपणा असतो, त्यामुळे साखरेचं प्रमाण मी थोडंसं जास्तच घेतलं. पंचवीस तीस लिंबू होते आणि दीड पावणे दोन किलोच्या जवळपास मी इथे साखर घेतलेली आणि अगदी मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला बघा हे ना पाक म्हणजे या साखरेला लिंबूसोबत पाक आणून घ्यायचा आहे.
गॅस जी आहे ती खूप एकदम हाय ठेवायची नाही, नाहीतर मग हा जो मुरब्बा आहे तर तो जळायला लागतो, मुरब्बा म्हणतात याला. तर अशा प्रकारे बघा मी ना सगळं जे आहे म्हणजे लिंबू आणि साखर हे पाक येण्यासाठी ठेवलेली आणि जो मसाला आहे तर तो मगाचाच मसाला यामध्ये आपल्याला वापरायचा आहे. म्हणजे थोड्या वेळाच्या आधी जो मसाला मी तुम्हाला बनवून दाखवलेला तर तोच मसाला आहे हा. म्हणजे जिरं मेथी भाजली होती तर त्याचा पावडर आणि जी सूट मिरे आणि ओवा वगैरे बारीक केलेला होता तर त्याचा पावडर. तर या मुरब्ब्यामध्ये बघा साधं मीठ घातलेलं, सोबतच काळं मीठ घातलं आणि त्यानंतर यामध्ये सुटाचं पावडर घातलं, जिरं मेथी जे भाजलेलं होतं तर त्याचं पावडर घातलं आणि सोबतच आपल्याला यामध्ये कश्मीरी लाल मिरचसुद्धा घालायची आहे. कश्मीरी लाल मिरच जर तुमच्याकडे नसेल तर साधं मिरचीचं पावडरसुद्धा तुम्ही घालू शकता. आणि हे सगळे मसाले घातल्याच्या नंतर बघा मुरब्ब्याला ना अशा प्रकारे छान रंग येतो. तर हे सगळं घातल्याच्या नंतर पुन्हा आणखी थोडीशी एक उकड काढून घ्यायची. खूप पाक येऊ द्यायचा नाही, नाहीतर मग हा मुरब्बा जो आहे तो कडक होतो. तर त्यामुळे अगदी म्हणजे कमी पाकावरच आपल्याला हा बनवून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे पाक आला की गॅस जो आहे तो बंद करून द्यायचा. तर बघा दोन प्रकारचे जे लोणचं आहे तर ते मी तुमच्यासोबत आज इथे शेअर केले. व्हिडिओ इथे संपवते. आवडल्यास Like Share Subscribe नक्की करा. पुन्हा भेटू नंतरच्या व्हिडिओसोबत. बाय. हर हर महादेव.